दोन दिवस तिच्यासोबत काय गोड बोललो तर तिला वाटलं मी तिच्या प्रेमातच पडलो. अगं जा वासडे, आंघोळ करून ये.
तू गेली तर गेली उडत ग आणि मला नाही फरक पडत ग. तू गेली तर गेली उडत ग आणि मला नाही फरक पडत ग.
घाम येईपर्यंत कूलर मध्ये पाणी भरलं आणि चालू करायच्या वेळेस लाईट गेली.
सैर भैर झालं सार आठटीत घड.
लाडकी बहीण योजना चांगली आहे, पण लाडक्या दाजीचं बी भलं करणारी एखादी योजना काढा. बिचारा नुसतं कागदपत्र गोळा करू करू बेजार आहे.
मी काय म्हणतोय भावा, एवढं वय वाढलंय, कशाला थोड्यासाठी लग्न करतो?
हे बघा, तवा किती जरी घासला किती जरी घासला तर टीलच्या भांड्यासारखा चमकत नाही, बरोबर की? मग वाईट वाटून घेऊ नका. मग मग बोलण्याचा आणि ब्युटी पार्लरचा काय संबंध नाही दिदी, मी बोलत नाही चुकीचं.
तुम्ही किती पण इंग्रजी शिका, पण कुत्र मागं लागल्यावर हाडच म्हणावं लागतंय. एक्सक्यूज मी म्हणून चालत नसते.
आयुष्यात सगळ्यांना पोरी पटणार, फक्त आम्ही चौघ जणच सिंगल राहणार. पोपटलाल, सलमान खान, मी आणि तू. काय बघतोय चिमन तोंड्या ढकलवर.
आजकालचे लहान लहान पोरं शाळेमध्ये जायच्या वयामध्ये काय, जेव्हा आमच्या शाळेत जायचं वय होतं तेव्हा आम्ही काय करायचो बघा.
इथं पोरी रिक्वेस्ट सुद्धा ऍक्सेप्ट करीत नाहीत आणि घरच्यांना काय वाटतं, हा लव्ह मॅरेज करतो की काय. आता घरच्यांना कोण सांगणार आहे मी घरच्यांच्या भरोश्यावर बसलोय.
बुटक्या मुलीला लवकरच राग येतो, कारण त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जायला जास्त वेळ लागत नाही.
आता तुम्ही किती महागाची बुट घ्या, पण लहानपणी पुई पुई वाजायच्या बुटाची मजाच अलग होती. कसं
हे भोंगळ नाचताई नाचताई पोरगा कुणाचा, हे भोंगळ नाचताई नाचताई पोरगा कुणाचा, हे भोंगळ नाचताई नाचताई.
मित्रांनो, आयुष्यात किती पण मोठाले संकट आले तर कधीच या बाटलीचा आधार घेऊ नका. या बाटलीचा आधार घ्या, म्हणजे कमी पैशात बी येती फास्ट चढती. हा.
पप्पाला वाटते पोरग इंजिनियर बनल, आईला वाटते पोरग डॉक्टर बनल, आणि पोरग बाबू तू जेवण कर नाहीतर हाताची नसच कापील.
चालता बोलता जी शब्दात पकडते तिला बायको म्हणतात आणि त्याच शब्दाचा अर्थ समजवता समजवता जो वेडा होतो त्याला नवरा म्हणतात.
हे देवा, यावर्षी एवढा पाऊस पाड की माझ्या भावासाठी बायको डायरेक्ट वाहून आली पाहिजे.
पोरी तीनशे रुपयाची सँडल आणून अख्ख्या घरात सांगतेत मी शॉपिंग केली म्हणून, आणि पोरं हजार दोन हजारची दारू पितेत आणि घरी येऊन गपचूप झोपतेत. ह्याला तर म्हणतेत संस्कार. हा नाद नाही करायचा पोरायचा, इच्छा आहे का?
आजकालचे पोर लव्ह मॅरेज करायला लय घाबरतात. त्यांना वाटतंय लग्नानंतर बायको भांडे घासायला लावती काय, त्यात काय एवढं पाच मिनिटं तर लागते घासायचे.
सगळ्यांचं कुठे ना कुठे चक्कर चालू आहे आणि या सगळ्यांना बघून आम्हाला चक्कर यायला लागली.
काही काही लोकांच्या घरी जर जेवायला बनवलं नवीन पदार्थ तर ते लगेच स्नॅपला टाकते, जस काय आम्ही आमच्या घरी वाळून सिमेंटच खातोय, खलबत्ते बिलबत्ते सगळे आपले खाविले.
दीदी, संध्याकाळचा भात सकाळी गरम करून खाते, अजून इन्स्टाच्या बायोला काय टाकते, I am pizza lover. असं कसं चालेल दीदी?
पोरांनो, तुम्ही पळून जाऊन लग्न करू नका, कारण तुमच्या मम्मीनी तुमच्या भरोशावरच लोकांना चांगले आहेर देऊन ठेवले. तर
मित्रा, मी रील्स पाठवतो, त्याच्यामुळे तुला काही त्रास होत असन तर काय लवडा करशील तू? माया मोबाईल मी पाठवत राहीन, जा भोग का.
लव्ह मॅरेजचा अर्थ पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, आणि अरेंज मॅरेजचा अर्थ एकदा विकलेला माल परत घेता येणार नाही.
खरं सांगतो तुला मी बोलत नाही खोट, बजत बजत सुटतंय मेरे बोट.
दिवसा ढवळ्या चोराने आपलं घर जरी फोडलं ना तरी पण शेजारच्याला पत्ता लागत नाही, पण त्याच ठिकाणी एखादी पोरगी जर घरात आणली ना अख्ख्या गावात वास उठताय बरं का.
ज्याला नादच नाही विमलचा तो मर्दच काय कामाचा. मी खात नाही हो, मला माझ्या मित्रांची काळजी. बोल.
अरे लाज रे जीवाला काही. उठलं की सुटलं मोबाईल बघायलास, उठलं की सुटलं मोबाईल बघायलास. अरे त्या मोबाईल बघल्यानं पोट भरत नसतंय वागा, कामधंदा करावा लागतंय. असंच जर चलत राहिलं तर गावात एके दिवशी तुला कठ्ठाळ्या म्हणून सोडून द्यावं लागन. असं तुझ्या घरचे मायापाशी म्हणून लागली. मी म्हणेन रे बाबा.
चालेल तुला?
बायको तू आहे की मी आहे?
कुत्र्या, मग लव्ह मॅरेज कशाला केलंय?
आवडेल मला.
साजण या खुळ्या क्षणी वेडला.
नवीन वर्ष येतंय म्हणून जास्त उड्या मारू नको मित्रा. फक्त कॅलेंडरचं पान बदलणार आहे. तू रंडवाचा रंडवाच राहणार आहे. तुला एक बी पोरगी पटणार नाही. लावा ताकद, दोन हजार पंचवीस येऊ.
हागे बाजार आणि बिल.
ओके, आणि राहिलेले वीस रुपये?
घरातला मर्द आहे मी, मर्द कधी हिशोब नसतो देत.
काय?
चहा पेलो मित्रासोबत. मला गावातले लोक म्हणले तू काहीच नाही करू शकत. मग काय, गेलो डायरेक्ट डीपी मध्ये आणि अख्ख्या फ्युजा काढून घरी येऊन झोपलो. अजून सुद्धा लाईट नाही. करा काय करायचं ते.
एवढ्या थंडीत भांडी घासणाऱ्या पोरी आयुष्यात कोणत्या पण परिस्थितीत जाऊ शकतात. काय काय मग पोरींनो, कशी आहे आजकाल थंडी? हा.
मंडळी, तर मायच्या सूर्य तुम्हाला खोटं सांगत नाही पा, ते दिवस कधी येते ना मी असा घराच्या बाहेर जाईन आणि मागून आवाज येईन माझ्या बायकोचा. मै बायको म्हणीन, कुठं चालले हो? अरे बाई, लय खुशी.
दुसरं कोणासोबत जाशील तर धोका खाशील, माझ्यासोबत चल, विमलची पुडी खाशील.
तिथं विषय गंभीर, तिथे माझा नवरा खंबीर.
अगं दिदे, ते गंभीर नाही गंभीर, काळा उंदीर आहे, काळा उंदीर.
M S C I T आणि टायपिंगचा कोर्स करण्यापेक्षा प्रेम करा. म्हणजे कसं, चुकीचा शब्द पण आपली गर्लफ्रेंड आपल्याला समजून सांगते. आम्हाला कुठं टायपिंग यायची, आम्ही लफडे केले तेव्हा टायपिंग शिकलो. हा लय व्याकार.
आता लग्नाचा सीझन जवळ आलाय. आता सरकारी नोकरीवाले येतील आणि बेरोजगारवाल्यांचे सामान घेऊन जातील. चिमणी पाखरू सगळं गायब. चिमणी माझी उडून गेली.
अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
हे बघ माझ्या मित्रा, आयुष्यात तू दोन पैसे कमी कमवू, पण आधी तुझं लग्न जमव. म्हातारा व्हायला लागलाय, जा कंजुले. हा वाव.
आला नवरदेव नवरदेव मांडवाच्या दारी, आला नवरदेव नवरदेव मांडवाच्या दारी.
बाया, यांचा फोन.
हॅलो, काय हो?
काय करती?
अ, काय करणार आहे आता? माझ्या मम्मीच्या घरी आले म्हणल्यावरती आराम करू राहिले. घरच्या वाणी काम नाही मला. माझी मम्मी मला काडीचं काम करू देत नाही. इथं राणीवाणी राहते मी, राणीवाणी. अहो मस्त पैकी बास टाकलाय, जेवण खावण करून लिंबाच्या झाडाखाली झोपले मस्त आरामशीर. सासुवानी नाही घरी, नुसतं काम करा आणि काम करा. आणि तसं पण तुम्ही काय करताय?
मी होय, तुझ्या बाजावर झोपली ना लिंबा खाली, त्याच्या बाजूच्या बाप्यात ना मी पण झोपलोय.
हम्म? हम्म. तुम्ही तुम्ही कधी आले?
तिकडे काम कर म्हणलं काम करीत नाही. इथं आईच्या इथं म्हणले लाडू काढून खायला चालली आणि सणासण कांदे उपटी त्या भरपिशीन चाल.
एवढा वापा लावला असता.
नको लावू, अर्धीच हाजरी घे.
No, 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 no.
हा, नाही सांगत, चल.
माणसाच्या मनात बायासाठी आणि बायाच्या कपाटात साड्यासाठी कव्हा जागा रिकामीच असती. किती बी येऊ द्याच म्हणते.
त्या पोरांच्या भांडणात नवीन नवीन शिव्या ऐकायला भेटतात आणि पुरीच्या भांडणात त्यांचे जुने आशिकाचे नाव.
हे साहिल, तुझा फोन वाजतोय बघ.
हॅलो, काय माझी बायको बोलून गेली?
अरे साहिल, तुझं लग्न तरी झालंय का?
ए कोण आहे रे तू? सकाळ सकाळ माझी माझ्या घेतोय भाडकाव. माझं लग्न नाही झालं अजून. साहिल्या, माझा फोन आहे, माझी बायको बोलून गेली.
वर्गातल्या पोरींना पोरं झाली हो, आम्ही अजूनही पेपरच देतोय, रेग्युलर देतोय, बॅकलॉग देतोय.
बोल ना काही. पहिल्यांदा भेटून राहिलो आपण. आपलं इंस्टाग्रामवरच एवढं प्रेम आहे. तू यासाठी घरच्या इथे एक चाट मारून आली म्हटलं मी. आता बोलशील काही? मग लवकर घरी जायचंय.
आम्हाला भेव लागत आहे म्हटलं बोलायचं, म्हणून नाही बोलत आहे मी.
माय, तू तर तोत्रा आहे. मला माहितच नाही. तुझे फोटो पाहून इम्प्रेस झाले मी इंस्टाग्राम वरचे. मला नाही बोलायचं बाप्पा तुझ्यासोबत.
ओय राणी, बोल ना बा.
नाही नाही, मी नाही बोलू शकत.
कशी करतो बा, बोल ना.
नवरा दारू पितो म्हणून बायको भांडण करत्या आणि बायको भांडण करत्या म्हणून नवरा दारू पितोय. आता तुम्हीच सांगा, हे भांडण कसं मिटवायचं?
ओम नम शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. दोन हजार पंचवीस पासन पोरींकडे बघायचं बंद. हा, इव.
एक पोरगी.
तू बोल ना, क्या चाहिए तेरे को? अरे बोल ना.
अरे माय गाडीतलं पेट्रोल संपलंय, पन्नास रुपये लागत होते, पाठव पाटक्यान.
झुकेगा नाही साला असं म्हणणारा पुष्पा पण बायको समोर झुकतो, याच्यावरूनच कळतंय नवरे असतील फायर पण बायका वाईल्ड फायर आहेत.
बोल ना बाळा.
बाळा, तुझी लय आठवण येते रे.
बाळा, माझा अजून पगार नाही रे झाला.
बरोबर, ठीक आहे, पप्पा आलेत, करते तुला नंतर फोन.
मया होणाऱ्या बायकोला वाटत असेल की बुवा नवरा मला इम्रान हाशमी सारखा भेटा, तिला भेटणार मी अमरीश पुरीचा भांजा दिल जले.
और आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती.
घ्या चादरी, घ्या चादरी, घ्या चादरी. होत आहे चादरी घ्या की.
तू तुझ्या प्रेमात मी शाळा सोडलेली, बरं झालं तुझ्याशी लग्न केलं नाही, नाहीतर तुझ्या संग मला पण चादरी काय लागल्या असत्या.
मग तुझ्या प्रेमात मी तर कुठं पी एस आय झालोय. ती ना हो, तो बंगला तुझा आहे काय?
हा मग स्वतः जागा घेऊन बांधलाय.
हिच्यासोबत लग्न केलं असतं तर मोठ्या बंगल्यात तर राहायला मिळालं असतं.
अगं ए, पुन्हा सगळं बोलत उभा राहिलेस, आत्ता लुटून काढायला लागलेस, धुणं कधी धुणार आहेस? आधीच कामा उशीर आल्यास.
पोरींची लाईन तर माझा भाऊ बी लावू शकते हो, पण आमच्या घरच्यांनी त्याला सांगितले पानपुरीचा धंदा चांगला नाही.
लगीन हाय लोकाचं र नाचतंय येड्या.
बोला, काय देऊ?
काळा टी शर्ट दाखवा ना.
टी शर्ट, बर बर बर, ह्या बघा काळा.
नाही राव, ह्याच्यापेक्षा काळा दाखवा ना.
अजून काळा? बर बर, ह्या बघा, ह्यो सगळ्यात काळा आहे बरं का. हा बघा.
नाही राव, ह्याच्यापेक्षा काळा दाखवा ना.
ए, अजून किती काळा पाहिजे तुला?
तो का त्याची इतका काळा दाखवा. ओ
निघ इथून.
ओ गिरायका बरं असं वागणार का?
ए दांडका काढ रे.
जातो जातो.
रोशा, एकदा विचार कर रे भाई.
नाही रे सँडी भाई, तुला माहित आहे ना मी साक्षीवर किती प्रेम करतो. हे टॅटू काय, मी त्याच्यासाठी जीव देऊ शकतो. देऊ काही ते जीव?
तो मरस्तोर सोबत असणार तुझ्या टॅटू.
तू मित्र आहे ना माझा, मग पकडून ठेव इथं हात, मी टॅटू काढणार साक्षीचा.
काढ रे बाबा, काढ.
हा सँडी भाई, लई दुखत आहे यार.
अजून काढ ना दस पंधरा नाव त्याचे.
नाही रे यार. दादा, झालं का?
झालं ना.
दादा, मी साक्षीवर लई प्रेम करतो, तुम्हाला माहित आहे का? जीव आहे माझा ते जीव.
आला साडेसातीचा
बघा, साक्षीचाच कॉल आला. उचलू का दादा?
उचल.
स्पीकरवर करतो. हा.
हॅलो.
हॅलो.
हा बाळा, बोल ना.
मला ना तुला एक सरप्राईज द्यायचा आहे.
सरप्राईज द्यायचा आहे तुला? मला पण एक सरप्राईज द्यायचा आहे. पहिले तू बोल, तू सांग पहिले.
माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी मुलगा बघितला आहे आणि तो सरकारी जॉबला आहे. मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे. तर आजपासून तुझं माझं ब्रेकअप.
लोक तुम्हाला जे म्हणते म्हणू द्या, लोकांचं कामच आहे म्हणणं. तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्ही तुमची जिंदगी तुमच्या मनाने बर्बाद करा.
ये पाय, मी व्हिडिओ काढ राहिलो, एकदम धीरे धीरे उतर जो बरं. हा उतर, धीरे धीरे उतर, पडशीन. पलडी लय आगवला उडायची. तुम्ही सांगू राहिलो तुला, धीरे उतर, धीरे उतर. कुठं घेऊन जायच्या कामाची नाही तू. बंद कर रा भाऊ.
लग्नाला गेलेल्या प्रत्येक मुलाचा एकच डायलॉग असतोय, तो म्हणजे एक मुलगी माझ्याकडे लय बघत होती राव, फक्त नंबर देता देता राहिला, करा टॅक, असा डायलॉग मारणार.
सकाळी उठल्या उठल्या बायकोचा चेहरा बघत जावा, दिवस चांगला जात आहे. मग ती बायको कुणाची का असणार.
पुढचं माझं मी बघीन ग, तुझं ना माझं लगीन ग.
आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें भी इस वैलेंटाइन लड़की चाहिए तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।